हाय, हॅलो, मी नीलम. बोलकी पुस्तके या माझ्या चॅनलवर आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज एका अशा गंभीर आणि गहन विषयावर बोलण्यासाठी मी आपणासोबत लाईव्ह येत आहे. खरंच हे ऐकल्यानंतर काय बोलावं हे शब्दच काही मला सुचलंच नाही आणि हे असे विषय खरंच डिस्कस झाले पाहिजेत असं मला वाटलं आणि म्हणून मी आज आपणा सर्वांशी या विषयावर बोलणार आहे. तर परवाच्याच लोकसत्तामध्ये शनिवारी 2 ऑगस्टचा त्याच्यामध्ये 9 वर्षानंतरची जाग हा आरती कदम यांचं आर्टिकल आलं होतं आणि ते वाचून आणि ऐकून आणि असं मन विषण्ण झालं की मला आजपर्यंत अजून काही सुधारलेलं नाही. तर ते सर्व जगासमोर आलंच पाहिजे आणि अशा गोष्टींना काय करायचं आणि कसं थांबवायचं या सगळ्या अवघड आणि अशुद्ध गोष्टी आहेत. तर तो विषय असा होता की 9 वर्षानंतरची जाग म्हणजे 9 वर्ष ती आपल्याच बिछाण्यात 70 पेक्षा जास्त पुरुषांचा बलात्कार सहन करत होती आणि तिला त्याची सुतराम कल्पना नव्हती, पण तिला भान आणणारी ती घटना घडली आणि सुरू झाली न्यायालयीन लढाई आपल्याच नवऱ्याविरुद्धची आणि बलात्काराच्या कायद्यातील बदलासाठीची, बाईच्या सन्मानासाठीची. तर त्या जिझेल पेलिकॉ यांना नुकताच फ्रान्सचा सर्वोच्च नागरी पुरस्कार, नागरी सन्मान लिजिओ ऑफ ऑनर देण्यात आला. तर त्यानिमित्तानं हे आर्टिकल लिहिलेलं आहे आणि याच्यामध्ये तर हे वाचल्यावरच असं काही माझं डोकं सुन्न झालं ना, अरे बापरे काय हे. तर आरती कदम काय म्हणतात, त्यांनी काय लिहिलेलं आहे, हा सर्व पूर्ण लेख न वाचता त्याच्यातला थोडंफार मला जे वाटतंय सांगावं ते मी तुम्हाला सांगते की ही घटना तिच्यावर झालेल्या मास बलात्काराने केवळ फ्रान्सच नाही तर जग हादरलं. खरं तर जेव्हा हे बलात्कार उघडकीस आले तेव्हा तीच मुळापासून हादरली होती, कारण ते तिच्याच विश्वासू नवऱ्याने घडवून आणले होते. पण नंतर मात्र ती उभी राहिली ताटमानेने स्वतःसाठी आणि तिच्यासारख्या असंख्य अत्याचार पीडित बलात्कार स्त्रियांसाठी.
खरं तर तिच्याच नवऱ्यानं हे केलंय म्हटल्यावर मग आता काय, म्हणजे लग्न माणसाने करायचं का नाही? हां, ज्या नवऱ्यावर आपण असा पूर्ण विश्वास टाकतो तिथेच जर असं घडत असेल तर ही लग्न व्यवस्था तरी कशी टिकणार आणि ह्या सगळ्या गोष्टी कशा काय होणार? बर, तर तो विषय आपण बाजूला ठेवूया आणि इथे तिच्या संदर्भात काय घडलं ते ऐकूया. तर ती जिझेल पेलिकॉ आज 72 वर्षाची आजी, नवरा, 3 मुलं आणि 7 नातवंडांसह फ्रान्समधील एका छोट्या गावात सुखेनैव आयुष्य जगणारी सप्टेंबर 2020 पर्यंत. त्यानंतर मात्र तिच्या आयुष्यात आलेल्या त्या एका दिवसाने तिला आश्चर्य, धक्का, दुःख, वेदना, क्रोध, विश्वासघात आणि असहायता या भावनांनी भोवंडून गरागरा फिरवलं. त्यानंतर तिचं आयुष्य असं राहिलंच नाही. तिच्या नवऱ्याला डॉमिनिक पेलिकॉला पोलिसांनी अटक केली होती. कारण काय, तर त्याने सुपर मार्केटमध्ये बायकांचे स्कर्ट खालचे म्हणजेच अश्लील फोटो काढून टाकले होते. पोलीस त्यांच्या घरी आले आणि घराची झडती सुरू झाली. त्यांच्या घरात त्यांना असे 20,000 पेक्षा जास्त व्हिडिओ आणि फोटो सापडले. फोल्डरवर लिहिलं होतं ॲब्यूज. अधिक शोध घेतला गेला तेव्हा लक्षात आलं त्यातले बहुसंख्य फोटो आणि व्हिडिओ क्लिप्स हिच्याच आहेत आणि त्याही त्याच घरातल्या, त्यांच्याच बिछाण्यावरच्या आणि बलात्काराच्या. ओ my God. ग्लानीतील ती आणि तिचा उपभोग घेणारे मात्र वेगवेगळे, 1-2 नाही 70च्या वर पुरुष. अरे बापरे. आणि मग खुलासा झाला तो सतत 9 वर्षापेक्षा जास्त काळ म्हणजे 2011 ते 2020 सुरू असलेल्या तिच्यावरच्या बलात्काराचा. तिची संमती तर नाहीच, पण जाणीवी तर नाही अशा बेशुद्धावस्थेत झालेला तिच्यावरच्या अत्याचाराचा. इतका प्रेमळ आणि विश्वासू नवरा तिचा होता, पण तो असं काही करत असेल ही तिळमात्र कल्पना सुद्धा तिला तिथं नव्हती. आणि मग तिथं एका पाठोपाठ एक एक सापडणारे व्हिडिओ नवऱ्याच्या चेहऱ्यावरचा कुटुंब वत्सलतेचा मुखवटा टराटरा फाडत होते आणि ती असहायपणे आपल्या विश्वासाला तडे जाताना फक्त पाहत होती.
आणि मग तिला हळूहळू एक एक घटनांचे अर्थ लागत गेले की तिला असं ग्लानी आल्यासारखं वाटायचं, झोप आल्यासारखं वाटायचं, तब्येत तिची हळूहळू डाऊन होत गेली आणि बिघडायला लागली आणि केस गळायला वगैरे सुरू झाले आणि काय बरं माझं वजन असं का कमी व्हायला लागले, अशा तिला बऱ्याच काही सगळ्या चिंतांनी ग्रासलं. पण तिला ह्याच्यातली सुतरामही कल्पना नव्हती की हे सगळं सर्व काही तिच्या बरोबर घडतंय. आणि जेव्हा तिला वास्तवाचं भान आलं त्यावेळेला हे काय घडून गेलंय हे काय तिला कल्पना येण्यासाठी असं तिला म्हणजे लक्षात आलं की जेव्हा व्हिडिओ बघितले तेव्हा असं लक्षात आलं की तो रात्री काय करायचा, जेवणातून किंवा सरबत किंवा दारूमधून तिला ना 7-8 तास झोपेल असं डॉमिनिक तिला देत होता. आणि त्या झोपेच्या आणि नैराश्यावरच्या गोळ्या आणि त्यांचं प्रमाण इतकं होतं की कदाचित ती मेली असती, त्यामुळं ती मेल्यासारखीच पडून असायची. आणि बलात्कार करणाऱ्यांचं पुढे आणि वरनं म्हणणं काय माहिती आहे का, की नाही म्हणे आम्हाला असं वाटायचं की ती झोपलीच आहे, तिनं सोंगच घेतलेलं आहे आणि ती म्हणजे तिची संमती आहेच आहे असंच आम्हाला वाटत होतं, हे आम्हाला ह्याच्यातलं सगळं काही माहितीच नाही असं त्या लोकांचं पण म्हणणं आहे. एकूण काय तर इतक्या पुरुषांकडनं बलात्कार होणं आणि म्हणजे एखादी बाई शर्मेनं मरून गेली असती, स्वतःच्या घरात कोंडून जगापासून लपून बसली असती, पण जिजेलने मात्र स्वतःसाठी उभं राहायचा निर्णय घेतला. तिला न्याय तीच मिळवून देणार होती, त्यासाठी तिला जगासमोर यायचं होतं. तिने नवऱ्यापासून घटस्फोट घेतला आणि त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला. तपास सुरू झाला. सगळे पुरावे घरातच होते. आता त्यावरून त्या पुरुषांना शोधणं सुरू झालं. सप्टेंबर 2020 ते 24 तपास सुरू होता आणि त्यामध्ये गावच्या आजूबाजूच्या पंचक्रोशीतील 51 पुरुषांना शोधण्यात यश आलं. वय वर्ष काय तर 20 ते 70. कुणी पेंटर, कॉन्ट्रॅक्टर, ट्रक ड्रायव्हर, कुणी इलेक्ट्रिशियन, कुणी शेतकरी, तर कुणी वॉर्डन, तर एक शिपाई सुद्धा. या सगळ्यात सर्वात महत्त्वाची भूमिका ती इंटरनेटची. डॉमिनिकला पॉर्न साईट बघायची चटक लागली होती आणि त्याच ह्याच्यातूनच त्याने एकदा बायकोला गुंगीचं औषध दिलं आणि तिच्यावर बलात्कार करणाऱ्याचा व्हिडिओ त्याला दिसला आणि हे पॉर्नवर बघून त्याच्या डोक्यात ही राक्षसी कल्पना सुचली आणि त्यानं त्यासाठी काय केलं, समआवडीचे सगळे मित्र गोळा केले आणि ते त्याचा एक चॅटरूम तयार केला आणि मग त्यानं कल्पना मांडली आणि त्यातला एक जण तयार झाला आणि मग त्याला रात्री 3 वाजता बोलवलं, तो 3 वाजता रात्री आला, त्यानं त्याचं काम फत्ते केलं आणि तो निघून गेला. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी हिला तर बेशुद्धच केलेलं, त्यामुळे हिला त्याचं तर काहीच माहिती नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून नेहमीप्रमाणे सगळं रुटीन चालू, छान सगळं सुरू.
आणि मग हे सगळं बघितलं, त्या डॉमिनिकचं धाडस वाढलं की अरे, हिला गुंगीचं औषध दिलं म्हणजे आपलं काम होतंय, काही नाही, तिला काही माहितीही पडत नाही, समजतही नाही आहे, तर आपल्याला असं करायला काही हरकत नाही आहे. आणि असं मग त्यानं परत दुसरं आणि 4 दिवसांनी परत केलं आणि 4 दिवसांनी परत केलं. असं करत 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 ना त्याचं धाडस वाढतच गेलं. आणि तो मात्र सगळं कॅमेरा विमेरा सेट करून ठेवायचा, व्हिडिओ काढायचे. आणि मग त्यावेळेला तो मात्र फक्त येणाऱ्यांना तेवढं फक्त त्याची ताकीद होती की तुम्ही परफ्यूम मारायचं नाही का सिगरेट दारूचा कसला वास येता कामा नये आणि तुम्ही तुमचं गुपचूप काम उरकायचं आणि निघून जायचं. तर अशा पद्धतीनं त्या पुरुषांना जे हवं ते मिळत गेलं, बस. बाकीचा विचार करण्याइतकं बहुतेकांची मनं किंवा आत्मे मेलेलेच होते बहुतेक. आणि डॉमिनिक त्याच्या व्हिडिओ क्लिप्स बनवायचा आणि इंटरनेटवर टाकायचा. घृणास्पद काम करणाऱ्या या विकृताला ना खेद वाटत होता ना पश्चाताप. सकाळ झाली की तो प्रेमळ पिता, विश्वासू नवरा या भूमिकेत आपसूक शिरायचा. आता अशा ह्या नवऱ्याचं काय करावं तुम्ही सांगा. पण ती स्त्री किती धाडसी बघा की तिला जेव्हा कळलं की एवढ्याने माझ्यावर बलात्कार काय केलेला आहे, तर तिनं न लाजता न शर्मेनं तिनं त्यांच्याविरुद्ध गुन्हा नोंद केला आणि ती कोर्टात जाऊन बेधडक उभारली. ती म्हणली, केलंय त्यांनी, मला लाज वाटायचं काय कारण आहे. आणि अशा ह्या घटनांच्यासाठी तिनं हा खटला गोपनीयतेनं चालवण्यासाठी तिनं नकार दिला आणि लाज त्यांना वाटायला पाहिजे म्हटली, मला नाही. असं म्हणत ती उजळ माथ्याने तिच्यावर 3 महिने चालू असलेल्या प्रत्येक सुनावणीला हजर राहिली. इतकंच नाही तर पुरुष प्रधान समाजाचा बलात्काराकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलायची वेळ आली आहे असं सांगत तिनं बलात्कार करणाऱ्यांसमोर त्यांच्या त्या चित्रफिती दाखवण्यास होकार दिला. ह्या धाडसाचं प्रतीक ठरलेल्या जिझेलला महत्त्वाचे पुरस्कार मिळाले. BBCने 2024 वर्षातली तर टाइम मॅगझिनने 2025ची प्रभावशाली स्त्री म्हणून तिचा गौरव केला आहे. इतकंच नाही तर खुद्द तिच्या देशाने अलीकडेच तिला फ्रान्सचा सर्वोच्च नागरी सन्मान लिजियन ऑफ ऑनर दिला आहे. हे मी मगाशी सांगितलंच, ते केवळ तिच्या अतुलनीय धैर्यासाठी. तर असं हे तर आता हे आपण फ्रान्समधलं वाचतोय आणि इंडियामध्ये तर काय तुम्हाला माहितीच आहे की काय चाललंय तिथे. तर ही तर आता 70 वर्षाची म्हातारी एक, पण एका स्त्रीवर 70 म्हणजे हा आकडाच इतका भयानक आणि हॉरिबल आहे. तरीसुद्धा ह्या स्त्रियांच्याकडं एवढं कुठनं धाडस येतं तेच कळत नाही की ती सगळ्या यांच्या विरुद्ध उभा राहून सगळ्यांना शिक्षा करण्याच्या ह्याच्यामध्ये तिनं सगळ्यांच्यावर तपास करण्यासाठी हे केलं आणि बापरे. आणि ती आता पुढे ह्याच्या पुढे जाऊन आता ती ह्या सगळ्यांसाठीच आता काम करते आहे. आणि तपासाचा भाग म्हणून आणखी पोलिसांनी असं केलं की ह्या 50 जणांचा आपण भूतकाळ तरी शोधून काढूया की हे कोण आहेत म्हणून. तर त्यातले बहुसंख्य हे पीडित भूतकाळाचे बळी आहेत. कुणाचे वडील क्रूर होते, तर कुणी प्रचंड मार खाल्लेला होता, तर कोणी लहानपणीच लैंगिक अत्याचाराचा बळी झाला होता, तर कुणी अतिप्रचंड गरिबी भोगली होती, तर कुणाचे बायकोबरोबरचे लैंगिक संबंध चांगले नव्हते. प्रत्येकजण अत्याचार भोगलेला आहे, तरी त्यांना आपण करीत असलेल्या कृत्याविषयी तिळमात्रही खेद नव्हता. आणि डॉमिनिकचं सुद्धा संघर्षाचं स्वतःचं आयुष्य होतं. त्याचे वडील क्रूरकर्मा होते. ते आईलाही खूप मारायचे आणि लहान असताना एकाने म्हणे त्यांच्यावर लैंगिक अत्याचार केले होते. गरिबी होतीच आणि मिळालेल्या पगारातला 80% भाग बाबाच घ्यायचा. संघर्ष पाचवीला पुजला होता. अर्थात म्हणूनच जिझेलवरच्या त्याने केलेल्या जीवघेण्या अत्याचाराचं समर्थन होऊच शकत नाही. पण पुढे मात्र तो इलेक्ट्रिशियन झाला, इस्टेट एजंट झाला आणि ही जिझेल भेटली आणि तीही चांगल्या पदावर काम करत होती. त्यानंतर लग्न केलं, प्रेमात पडली दोघं, एकमेकांचं 3 मुलं झाली. आणि मग 3 वर्ष जिझेल सहकाऱ्याच्या प्रेमात होती आणि डॉमिनिकला हे कळल्यावर तोही दुसरीबरोबर राहायला लागला. पण लवकरच ते पुन्हा एकत्र आले आणि 2007 पासून ते एकत्रच होते. निवृत्तीचं आयुष्य भोगण्यासाठी महान मझान गावी आले होते. आयुष्य शांतपणे सुरू होतं, पण मध्येच डॉमिनिकला ही काय दुर्बुद्धी सुचली आणि मग पुढे हे सगळं घडलं आणि सुखी आयुष्याच्या चिंधड्या उडाल्या. आणि या सगळ्यामध्ये मात्र जिझेलचं आता खरं काम सुरू झालं आहे की पुरुषप्रधान व्यवस्थेकडून बाईला दिल्या जाणाऱ्या आत्मसन्मानाचं. त्यासाठी फ्रान्समधील स्त्रियाही रस्त्यावर उतरल्या आहेत. मुळात या घटनेने आणि खटला चालू असतानाच्या काळातही जिझेलला फ्रान्सच्या नागरिकांकडून प्रोत्साहनच मिळालं. तिचं ठामपणे उजळ माथ्याने लोकांना समोर जाणं लोकांना बदलाची नवी झुळूक वाटते आहे आणि आम्ही तुझ्या पाठीशी आहोत हे नारे तिचं मनोधैर्य वाढवत आहेत. म्हणून आता तिने लोकांसाठी पुढचं आयुष्य घालवायचं ठरवलेलं आहे. तर डॉमिनिक पेलिका सुपर मार्केटमध्ये अश्लील फोटो घेताना पकडला गेला जर नसता तर हे सगळं काही उघडकीलास आलंच नसतं. जिझेलवरच्या अत्याचाराला वाचा फुटलीच नसती, पण ती फुटली आणि एक लखलखीत व्यक्तिमत्व झळाळून पुढं आलं. त्याच्या प्रकाशात अनेकींचं काळेकुट्ट आयुष्य तेजोमय होईल हीच आशा. तर अशी ही जी आहे जिझेल पेलिकॉ, तिचं आपण इथे फोटो बघू शकता. अशा पद्धतीची ती आहे आणि तिच्यावरच्या ह्या बलात्काराला वाचा फोडण्यासाठी ती स्वतःच उभी आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींमधून अजूनही म्हणजे इतका जरी काळ बदलला तरीही पुरुषप्रधान संस्कृती आणि त्यांचे स्त्रियांच्यावर होणारे अत्याचार ह्याच्यात काडीचाही फरक पडलेला नाही. स्त्री कितीही शिकली, अगदी चंद्रावर गेली, मंगळावर गेली, कुठेही गेली, काहीही झालं तरी तिचे हे भोग आणि ह्या यातना आणि ह्या अडचणी कधी संपतील का नाही असंच वाटतंय. आणि मला हा विषय सगळ्यांच्याबरोबर शेअर करावा वाटला. माझ्या मनातली ही सगळी ऐकून मी जी अस्वस्थ झाली होती ती अस्वस्थता बाहेर काढावी असं वाटलं. आणि खरंच अशा स्त्रियांना खरोखर प्रणाम आहे. पण त्या बिचारीच्या जागी जर जाऊन आपण विचार केला तर तिची काय स्थिती झाली असेल, तिला मानसिक त्रास किती होत असेल, याचा कधीतरी कोणीतरी पुरुष विचार करतात का हो? आम्हाला स्त्रियांनाच ऐकून जर एवढा त्रास होतोय तर खरोखर एखाद्या पुरुषानं असा विचार केला पाहिजे की स्त्रीला टच केला तरी तिला, परक्या स्त्रीला तरी ती केवढी कासावीस होते. आणि एक नाही दोन नाही 70-70 पुरुषांनी बलात्कार केला तर त्या स्त्रीचं काय झालं असेल मानसिक. ह्या सगळ्या गोष्टींच्यावर खरंच मानवता कुठे चालली आहे, मानवता काही या जगामध्ये शिल्लक राहणार आहे का नाही, हाच मला प्रश्न पडलाय. आणि आजचा हा खरंच ज्वलंत प्रश्न आहे आणि यावर सगळ्यांनी विचार करण्याची खूप खूप गरज आहे. धन्यवाद.